प्रमाणपत्र द्या तर त्यांनी सदतीस लाख मराठ्यांना दिलेत वर्ष किती करायला पंधरा लाख ते सुद्धा लगेच देतो पण आता ज्या लोकांना मिळाले त्या त्यांचा डाटा बी आपण मागितला नेमके दिलेत कोणाला म्हणजे आपल्याला त्याच्या सुद्धा येईल आता थी थी का ते काय तेव्हाही मोठा विषय नाही तेव्हा म्हणजे काय आपण लावून धरण्याचा विषय नाही डाटा म्हणजे लावून धरण नशीब आपलं प्रमाणपत्र ते लावून धरण डाटा नाही पण तरी आपण मागितलं तुम्ही ह्या सत्तावन्न लाख लोकांना कोणाला दिले त्याच्या नाव आम्हाला डाटा द्या एक मुद्दा क्लिअर झाला चोपन लाखापैकी सदोतीस लाख प्रमाणपत्र त्यांनी वितरित केलेत राहिलेले सुद्धा करायला लागले आणि हे जर आम्ही अंतर येत असत जमलं काहीतरी खोड्या करून पाहिजे आणि त्यांच्या नातेवाईकांना अर्ज करा ते दुसरार, दुसरार, काम त्यांना लगेच प्रमाणपत्र दिले जाते दुसरं शिंदे समिती ही रद्द करायची नाही या समितीनं काम वाढत राहायचं नोंदी सापडत राहायच्या कारण मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्या आणि महाराष्ट्रात सुद्धा तिथे काम करायचं त्यांनी तिची दोन महिने मुदत वाढवली आणखी आपलं म्हणणं एक वर्षभर वाढवा टप्प्यात टप्प्याला वाढीतील असं म्हणले सध्या दोन महिने त्यांनी वाढवले हे दोन काम तिसरं काम सगळ्यात महत्वाचं ज्याची नोंद मिळाली ज्याची नोंद मिळाली नाही ज्यांची नोंद मिळाली त्याच्या घरगुतातील सगळ्या सोयऱ्यांना आणि त्याचा अध्यादेश आम्हाला पाहिजे त्याचा अध्यादेश शासन निर्णय आम्हाला पाहिजे त्याशिवाय